आज सोने आणि चांदीच्या दरांनी इतिहास रचला असून गुंतवणूकदारांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी ठरली आहे. दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यात चांदीने तब्बल सव्वा दोन लाख रुपयांचा टप्पा गाठत नवा विक्रम प्रस्थापित केला आहे, तर सोने दरानेही आजवरचा सर्वात उच्चांक गाठला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेली मागणी, डॉलरची कमजोरी, अमेरिकन फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीची शक्यता आणि जागतिक राजकीय अस्थिरता यांचा थेट परिणाम सोने चांदीच्या दरांवर दिसून येत आहे. भारतात आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर दहा ग्रामसाठी अंदाजे एक लाख अडतीस हजार रुपयांच्या आसपास पोहोचला असून चांदीचा दर प्रति किलो दोन लाख तेवीस हजार ते दोन लाख चौतीस हजार रुपयांपर्यंत गेला आहे. काही प्रमुख शहरांमध्ये कर, मेकिंग चार्ज आणि स्थानिक मागणीमुळे हा दर आणखी जास्त दिसून येत आहे. चांदीच्या दरात झालेली ही अभूतपूर्व वाढ केवळ गुंतवणुकीपुरती मर्यादित नसून औद्योगिक वापरही यामागे मोठे कारण ठरत आहे. इलेक्ट्रिक वाहन, सोलर पॅनल, इलेक्ट्रॉनिक्स आणि ग्रीन एनर्जी सेक्टरमध्ये चांदीची मागणी प्रचंड वाढली आहे. त्यामुळे जागतिक बाजारात चांदीचा पुरवठा कमी आणि मागणी जास्त अशी स्थिती निर्माण झाली आहे. दुसरीकडे सोन्याला नेहमीच सुरक्षित गुंतवणूक मानले जाते. जागतिक अर्थव्यवस्थेतील अनिश्चितता, युद्धजन्य परिस्थिती आणि महागाईचा धोका पाहता गुंतवणूकदार पुन्हा एकदा सोन्याकडे वळताना दिसत आहेत. याच कारणामुळे सोन्याच्या किमतींमध्ये सातत्याने वाढ होत असून नवे उच्चांक तयार होत आहेत. जर मागील काही महिन्यांचा विचार केला तर काही काळापूर्वी चांदीचा दर प्रति किलो दीड लाख रुपयांचा आसपास होता, जो आता थेट सव्वा दोन लाखांवर पोहोचला आहे. सोनेही दहा ग्रामसाठी एक लाखाच्या पुढे गेल्याने सामान्य ग्राहक आणि दागिने खरेदी करणाऱ्यांवर मोठा परिणाम दिसून येत आहे. लग्नसराईच्या हंगामात या वाढलेल्या दरांमुळे दागिने खरेदी कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र गुंतवणूकदारांसाठी हा काळ फायदेशीर मानला जात असून अनेक तज्ज्ञांच्या मते दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सोने आणि चांदी अजूनही सुरक्षित पर्याय आहेत. आर्थिक विश्लेषकांच्या मते पुढील काही महिन्यात अमेरिकन फेडने व्याजदरात कपात केल्यास सोने चांदीच्या किमती आणखी वाढू शकतात. तसेच डॉलर निर्देशांक कमजोर राहिल्यास भारतीय बाजारातही या मौल्यवान धातूंचे दर उच्च पातळीवर टिकून राहण्याची शक्यता आहे. मात्र अचानक नफा वसुली किंवा जागतिक बाजारात सकारात्मक संकेत मिळाल्यास किमतींमध्ये तात्पुरती घसरण जी पाहायला मिळू शकते. त्यामुळे गुंतवणूक करताना योग्य सल्ला घेणे, टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करणे आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणे तज्ज्ञ सुचवतात. एकूणच आजचा सोने चांदी भाव हा केवळ आकड्यांचा विषय नसून तो जागतिक अर्थव्यवस्थेची स्थिती, गुंतवणूकदारांचा विश्वास आणि भविष्यातील आर्थिक दिशेचे संकेत देणारा आहे. चांदीने सव्वा दोन लाखांचा टप्पा गाठणे आणि सोन्याचा नवा उच्चांक हे स्पष्ट दर्शवतात की येणाऱ्या काळात मौल्यवान धातूंचे महत्त्व आणखी वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही गुंतवणूकदार असाल किंवा सामान्य ग्राहक, सोने चांदीच्या दरांवर लक्ष ठेवणे अत्यंत आवश्यक ठरणार आहे.